मला सांगा, गाव तुमचं आहे का माझं आहे? अ तुमच्या गावातले लोक जास्त आहे की आमच्या गावातले लोक जास्त आहे? कोणत्या कोणते लोक जास्त आहे? अ तुमच्या गावातले जास्त आहे ना? समजा जर आपली कुस्ती लावली, कोण मार खाईल? पाप होते, तुम्ही मार खा म्हणते. हा, हे काय मामूली आहे का हे? महाराज, लहान पोट्टे हुशार आहेत, तुम्ही मार खान म्हणते. तरी माई बायको म्हणे डबल डबल स्वेटर घालून जा म्हणे. हे बघून घ्या, काय करावं, मराव तुमच्या गावात जन्माला यावं. कुठून आले रे बाबा तुम्ही? ह्याच गावचे आहे का रे? आम्ही सारे गावात, सारे जगातले विद्वान तुमच्याच गावात जन्माले आले का रे? अजिबात भेट नाही पोट्टे, तुम्ही मार खान म्हणते. सारा महाराष्ट्र फिरलो पण असं नाही म्हटलं म्हणे. काही हरकत नाही. पाहिलं कसं बियाणं पॉवरफुल आहे. हा, फक्त हवाच पाहिजे त्याला. मावशी तू म्हणते कसं होईल त्याचं? त्याचं नाही, तू विचार करतोय कसं होईल, त्यानं त्याचं बरोबर ठरवलं आहे. काका हा?